चिल्लर लोकांच्या गाड्या काय फोडता, शरद पवार, फडणवीस, उद्धव ठाकरेंच्या गाड्या फोडा असं खळबळजनक वक्तव्य केलंय prakash ambedkar यांनी. गाड्या फोडल्यानंतर यांना भीती वाटायला लागेल असंही म्हणतात prakash ambedkar. नुकताच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याचा याच्यामागे संदर्भ असू शकतो. मात्र प्रकाश आंबेडकरांनी थेट उद्धव ठाकरे, शरद पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या गाड्या फोडा अशा आशयाचं विधान केल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे.
या गाड्या फोडणारे आहेत ना, त्यांना माझं आव्हान आहे, अरे या चिल्लर पार्लरांच्या का गाड्या फोडताय? तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर चार माणसांची नावं देतो, त्यांच्या गाड्या फोडा. शरद पवार, दुसरा देवेंद्र फडणवीस, तिसरा तिसरा
उद्धव ठाकरे,
झालं ना, उद्धव ठाकरे झाले, चौथा देवेंद्र.
अजित पवार.
फोडा त्यांच्या गाड्या.